तर मित्रांनो, आपल्या चायनीजचा बिल झाला होता 400 रुपये आणि आपला किशोर भाऊ बच्चन असा देत होता जसा काही आपले बिल 4000 रुपये झाला आहे.
तर मध्ये तुम्ही माझा एक व्हिडिओ बघितला असेल, कसा पण कमवा पण पैसा कमवा. आज आम्ही बघू शकता इथे या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. आम्ही जेवण केलेलं आहे रसमलाई. कमसे कम ह्याचं बिल किती रुपये झालं तरी? 400 रुपये बिल झालं. म्हणून बोलतो नाद करा Rikshavala चला.
हॅलो भावना, नमस्कार आणि ओम साईराम सर्वांना. आज पूर्ण 10 दिवस पूर्ण झाले आपल्या चॅलेंजला, ज्यामध्ये मी 30 दिवसामध्ये 10,000 फॉलोअर्स करण्याचा Challenge घेतला. आणि भावना, आता परत माझे फॉलोअर्स 4800चे प्लस झाले, तर तुम्ही पण आता लवकरात लवकर फॉलो करा आणि माझे 10,000 फॉलोअर्स करण्यासाठी मदत करा.
आहे.
आणि भावना, तुम्हाला तर माहितीच आहे, मी माझी रिक्षा प्रचाराला लावली आहे, तर आज माझा चौथा दिवस आहे प्रचाराचा.
आणि
आणि आपला साऊथचा हिरो वेडा लांबूनच हात करायला लागला आपल्याला.
आणि
सर्वात पहिला आपल्या रिक्षाला पोस्टर वगैरे सर्व बांधून घेतलं. त्यानंतर मग आपला एरिया त्यामध्ये लागलो फिरण्यासाठी.
फिरता
फिरता फिरता मग इथे चाय पिण्यासाठी थांबलो, कारण मी घरून काही चाय पिऊन नाही आलो होता म्हणून. फिरत फिरत आलो आपल्या कॅपिटल मॉल जवळ आणि लागलो इथे व्हिडिओ काढण्यासाठी.
मग
दुपारी कुत्र्यासारखी भूक लागली होती, त्यामुळे सर्वात पहिला किशोरला बोलवलं. त्यानंतर आम्ही दोघं जण गेलो चायनीज खाण्यासाठी.
लगेच.
लगेच मग आम्ही चायनीजमध्ये पोहोचलो आणि शेजवान.